खूप दिवस झाले सूरज चव्हाण याचा व्हिडिओ व्हायरल होत होता की सूरज चव्हाणच्या फोटोला हार लावून सूरज चव्हाण याला भावपूर्ण श्रद्धांजली असा व्हिडिओ व्हायरल होत होता. तर मी तो व्हिडिओ माझ्याकडे आला, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवला की हा व्हिडिओ फेक आहे, अशा व्हिडिओकडे कोणीही लक्ष देऊ नका. सूरज चव्हाणचे व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी लोक काही करत आहे, अशा व्हिडिओकडे कोणी लक्ष देऊ नका असं मी सांगितलं. असा मी व्हिडिओ बनवला तर तुम्ही मला शिव्या द्यायला लागले, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही, काय नाही, कमेंटमध्ये येतात नागून जातात. असं नाही करायचं ना. माझ्या यूट्यूब अकाउंटमध्ये जा, पूर्ण व्हिडिओ बघा, काय बोललं आहे काय नाही. आता बघा, हे JE comedy व्हिडिओवाल्याने हा सूरज चव्हाणचा व्हिडिओ पोस्ट केला आहे की सूरज चव्हाणला भावपूर्ण श्रद्धांजली. आता मी तुम्हाला पूर्ण सबूत घेऊन आलो आहे की ह्या व्हिडिओची लिंकसुद्धा दिलेली आहे, त्याचं नाव, त्याचे सबस्क्राईब किती आहे, त्याला कमेंट किती आले आहेत, त्याचे व्हिडिओ किती मिनिटाचा आहे. आता तुम्ही बघा, JE comedy व्हिडिओवाल्याने हा व्हिडिओ अपलोड केला आहे, सूरज चव्हाण याला भावपूर्ण श्रद्धांजली. तर मी अशा लोकांना उत्तर देण्यासाठी मी व्हिडिओ बनवतो की असे लोक फेक व्हिडिओ बनवतात. कारण मी सूरज चव्हाणचा खूप मोठा फॅन आहे, म्हणून मी सूरज चव्हाणचे असे फेक व्हिडिओ कोणी बनवले तुरंत मी त्यांना रिप्लाय देण्यासाठी असे व्हिडिओ बनवतो. त्या मागील व्हिडिओमध्ये मी चॅनेलची लिंकसुद्धा दिली होती की ह्या चॅनेलवाल्याने सूरज चव्हाणचा व्हिडिओ व्हायरल केला, तर तुम्ही मला शिव्या देऊ लागले. आता तुम्ही बघू शकता, JE comedy व्हिडिओवाला, या व्हिडिओवाल्याने सूरज चव्हाणचा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे की सूरज चव्हाण याला भावपूर्ण श्रद्धांजली. आता JE comedy video यूट्यूबवरती सर्च करा, तो व्हिडिओ बघा आणि त्याच्या कमेंट बॉक्समध्ये जा आणि तुम्हाला काय शिव्या द्यायच्या आहे त्याला बोला. आणि जो पण सूरज चव्हाणच्या विषयी असे फेक व्हिडिओ बनवील, कोणाच्या पण विषयी असे फेक व्हिडिओ बनवील, तर मी फेक व्हिडिओ बनवण्यासाठी खास माझे चॅनल त्यांना उत्तर देण्यासाठी आहे. कारण मी असे फेक व्हिडिओ बनवले तर मी त्यांना उत्तर देईल, मी खरे व्हिडिओ बनवील आणि लोकांसमोर दाखवील की हा फेक व्हिडिओ आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकनला प्रेस करा. आणि असे फेक व्हिडिओ बनवणाऱ्या लोकांच्या विषयी तुमच्या मनात काय भावना आहे, सूरज चव्हाणच्या विषयी तुमच्या मनात काय भावना आहे ते कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.